हाय पकाबा, पकाबा सगळ्यात पहिले आले बा. एक नंबर लाईक डन केले बा. बरं बरं.
धन्यवाद धन्यवाद.
पकाबा नाही व गेले वाटते माय. गोल गोल फिरू राहिलो होतो आपण. गेले वाटते पकाबा. आले आले पकाबा आले. आले आले.
नमस्कार नमस्कार. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
पकाबा आले आले.
वाटते ते संदीपची आयडी घेतली आहे ना.
नाही नाही रे भाऊ, संदीप येते.
पकाबा
संदीप ना आता फोन लावता म्हणून तो लेट झाले.
आहे आहे, आहेत आहेत.
बरं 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 बरं. जेवण झालं का बघा? जेवण झालं का?
लय ऊन आहे माई इकडे.
हा, हे माझं दादाचं घर.
इकडे की नेटवर्क प्रॉब्लेम आहे म्हणून आम्ही घेऊन नाही राहिलो लाईव्ह.
हा, हे बाहेर बाहेर नेटवर्कचा प्रॉब्लेम होता म्हणून आता आता बाहेर बसलो.
हम्म. म्हणून घेऊन नव्हतं राहिलो.
असं इथं बसतं का समोर?
हो, ती होती आणि होती.
ते खाट आणायला लागते तिकडून, आणायला आणि जयले.
मीच आणतो ना.
जाण.
आणि
सॉरी, मला वाटलं नव्हतं का मम्मी आता लाईव्ह सुरू करत आहे म्हणून. नाही, बसल्या बसल्या म्हटलं लय दिवस झाले म्हटलं, आता बाहेर म्हटलं इथं फुल रेंज आहे, घेऊन टाक म्हटलं लाईव्ह. हे इकडे आई आणि बाबा राहतात, राहत होते. माधवदादा इकडे राहतात. आता माधवदादा घर बांधणार आहे. आता 2-3 दिवसात घर पाळणं लावतात, बांधकाम लावतात आता. नाही नाही, सॉरी सॉरीचं काही नाही. ते असंच बसल्या बसल्या मग म्हटलं घेऊन टाक ना बाहेर. आता म्हटलं 5G range आलं हे आणि म्हटलं तर जेवण झालं. आलूची भाजी, वरण भात, चपाती, पापड, निंबू व गोड लोणचे. हो का? बरं बरं बरं. आमचं पण झालं. आणि ते आतापर्यंत ते बँकेचे साहेब लोक होते इथं आणि ते आताच गेले, 5 मिनटं झाले. मग बसल्या बसल्या इथं बाहेर बसलो तर इथं 5Gची रेंज आली. म्हटलं घेऊन टाक आता, नाही तर ते कसं पाहुणे रावणे होते भरपूर, ते चांगलं नाही वाटत ना. कसं आहे, आताच तेरवी झाली माधवदादाच्या वडिलाची, ते मग चांगलं नाही वाटत ना, म्हणून मग ते घेतला नव्हता. माधवदादा, हां, माधवदादाच्या घरी. काय आलं, काय करून आली मम्मी?
भर.
बघ.
काही म्हणतं काय?
हातात नाहीत ना. दिव्यान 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 एक काय दिव्यान दिव्यान का म्हणून हातात कुठची आहे ते आणतो असं होणार आहे. हे पोरगं म्हणा म्हणत करते माय. संदीप आला काय?
संदीप आला ना. हे काय?
कुठे आहे मग संदीप?
सॉरी मम्मी, मला वाटलं नव्हतं लाईव्ह तुम्ही.
नाही नाही, त्याचा आपण लावला आणि त्याचा फोन आला संदीपचा. संदीप, लय ऊन आहे रे बाबू इकडे.
उद्या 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 जाणार आहे पका बा.
तेल्हारा कधी येणार व माय? लय इथं रेंजच नाही आहे, नेटवर्क काय बरं.
उद्या जातो आम्ही.
5G आहे का?
उद्या.
5G आलं पण तरी चालत नाही ते.
नमस्कार नमस्कार माणिक दादा, राम राम.
नमस्कार माणिक दादा.
जेवण झालं काय?
अरे बापरे, विजय दादा कोण होय व माय तुम्ही?
कोण होय तुम्ही? आम्ही संभाजीनगरचे होय भाऊ.
संभाजीनगर.
जेवला का भाऊ?
जेवला का भाऊ तुम्ही? जेवला भाऊ तुम्ही? जेवला का?
भाऊ भाऊ लय म्हणतात इकडे विजय दादा.
इकडे भाऊ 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 जास्त चालते विजय दादा.
भाऊ इकडे आहे ना, भाऊ तिकडे जा ना.
आ भाऊ, पाणी चहा घ्या ना, चहा फेमस आहे इकडचा.
जेवला का भाऊ? काल दिनच येणार मी काल दिन.
विजय दादा, देवरजी जेवण झालं का? विजय भाऊ अडीच खेप नमस्कार.
विजय भाऊ आले खेप नमस्कार. कालदी येणार आम्ही कालदी.
आम्ही कालदी येणार आहे, कालदी.
विजय दादा इकडे कालले काल म्हणतात अन उद्याली कालच म्हणतात आहे ना.
कालदी कालदी. अ संदीप कुठे आहे हो माय? संदीप संदीप संदीप
गेला.
बाबू कमेंट करणार बा.
संदीप संदीप
गेला गेला तो.
कालले कालच म्हणतात, उद्याली कालच म्हणतात इथं. असं धर.
कुठं चालले आता?
असं पण लगेच चाल बोल ना तू, अशी अशी धरून बोल ना.
संडास तिकडे फिरवला आता तुम्ही, माझे केस काय झाले अवतार. अरे बा बोला हो विजय दादा.
किती बस नाही तू.
सगळ्यांनी बोला पटकन पटकन, लवकर लवकर.
आणि इकडे पण
बरं झालं आज घेतला, नाही तर भुललो होतो मी तुम्हाला. खरंच नका भुलू हो बा, अजून तर लई दिवस थांबायचं आहे आम्हाला अजून इकडे.
नाही, लय दिवस नाही, उद्या.
एवढ्या लवकर भुलू नका आम्हाला. मोठी माय मोसंबी किती खाल्ल्या? एक बी नाही.
मोसंबी नाही पका बा, सगळ्या संपल्या, नेल्या तोडून
मोसंबी संपली पका आबा. जेवण झाल्यावर आलीस
पण
व्यापाऱ्यानं.
माय? हो माय, याले एक दिली शिवांशले.
मला पण मी
हा हो माय माणिक दादा, जेवण झालं माय.
एक्कड दुक्कट सापडते, एकट दुक्कट सापडतात, नेल्या ना व्यापाऱ्यानं तोडून.
तुमचं झालं का माणिक दादा जेवण? पान माय अवतार कच झाला माय. ऊन लय आहे ना इकडे. विजय दादा म्हणते बरं झाले तुम्ही आले नाही तर मी तुम्हाला भुललो होतो.
ट्रक आणला असेल ना, ट्रकात टाकले असतील थैल्या भरू भरू.
नाही हो बा, असं नका करू, भुलू नका
तोडल्या
भुलू नका
आम्हाला.
तोडल्या अंदाजा
भुलू नका.
आता तिकडे आले की रोज चालू करेल लाईव्ह.
आता इकडे अरे मी म्हटलं पहिल्याच का 10 आहेत ते मला झिरोच दिसलं डायरेक्ट.
तिकडे आलं की बस सुरू आपला लाईव्ह, मग मग नाही बंद ठेवत.
नाही नाही, हे मरण घर होतं नाही तर चांगलं नाही वाटत. पाहुणे रावणे होते.
नमस्कार प्रकाश आबा.
गेले आता पाहुणे रावणे सगळे, कोणीच नाही.
देवरजी जेवले का नाही तुम्ही देवरजी? देवरजी, देवरजी, आपल्या इकडे ऊन कसं काय आहे? मोठी माय बरोबर दिसत नाही. धरा तुम्ही.
एवढं क्लिअर दिसून राहिलं तरी. कोण बंद केलं तर बा आवाजावर लक्षच नाही.
कधी बंद केला?
काय माहित.
काय आवाजच नाही लय वेळचा.
मगाशी.
केला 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 बा का बा यानं केला अशीन तो.
क्लिअर तर दिसू राहिलो आहे का?
हा, क्लिअर तर दिसून आला बा आता आमच्या मोबाईलमध्ये. नमस्कार नमस्कार.
नमस्कार रियांश पिलू.
अरे यार पिल्लू.
रियांश पिलू, नमस्कार रियांश.
झालं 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 झालं.
जेवण झालं का रियांश? आला आवाज, आला आला आवाज.
सरकार
लाईक डन, धन्यवाद धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. रियांश पिल्लू, जेवण झालं का?
नक्की बस ना तू.
आवाज कमी आहे? आवाज तर फुल आहे. ओ का बा, आवाज फुल आहे ना.
मला आवाजाच समजत नाही काय, आवाज काऊन नाही येऊ राहिला.
आवाज कमी आहे. नाही नाही, आवाज येऊन ते सगळं येते. आवाज तर फुल केलेला आहे बाबा. याच्यात मला वाटतं आहे का नाही, एक वेळा ना सेटिंग करून घ्या लागेल सगळी मोबाईलची.
बाप्पा, आपल्या घरात सारखं तुम्ही झाड आहे मम्मी बाय, आपल्या दोघी आहेत ते.
वावरात जायला पुरलं असतं आपल्याला खरं.
वावरात काय नाही जात.
गाडी घेऊन मस्त वावरात घेतला असता आपण.
ते गाडी घेऊन गेले.
नाही नाही, अरे बोला ना रे बा. बरं बरं, ठीक आहे ना. घेणार रे बा दाजोड. तू अति बस, अति बस ना, त्या खुर्चीवर बस इकडे. अति मस्त रेंज आहे उलट. बस इथे.
बोला रे बा, 2 दिवस लाईव्ह घेतला नाही का? नाही ना पका बा, घेतलाच नाही, लाईव्हच नाही घेतला. आता कसा येऊ राहिला आवाज? लाईक डन करा सगळे ना.
लाईक केलं का यानं?
हो, स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा पटकन पटकन. बोला अरे बा सगळे ना. विजय दादा कुठे गेले? न संदीप तर कुकडं गायब झाला हो मग.
काय नाही.
हां.
संदीप वाटते घरी गेला.
कुकडे गेला आता का मम्मी आता लाईव्ह सुरू करत आहे म्हणून.
हम्म?
सॉरी, मला एवढी कमेंट केली फक्त त्यानं आणि गायब झाला. कुठे गेला आता? आता कसं दिसू राहिलं?
चांगलं दिसून राहिलं.
पक्का आबा काय जेवले सांग ना मग माय. एक बी नाही कमेंट करून राहिलं.
कट करून डबल एका मायाली 5G range आली आता.
शिंदे दादानं ओके केलं, ओके आलोच. शिंदे दादा ते पाठवून मी.
माझ्या लक्षात कोणीच नाही ना. मी अकोल्याच्या संजीवनीच्या लाईव्हवर गेलो होतो, तेव्हा तिची भाषा ऐकून तुझी आठवण आली मोठी माय.
हो.
हाव काय ओ माय, पक्का बा. बरोबर आहे, तेही माझ्यासारखेच बोलतात ना, आमच्या इकडचीच भाषा बोलतात ना, म्हणून मग माझी आठवण आली असेल तुम्हाला पक्का आबा. प्रकाश आबा, कसे आहेत तुम्ही? मी लग्न
कोणाचं रे?
लावून राहिलो म्हणते, आशीर्वाद द्या. कोणाचं? कोणाचं लग्न लावून राहिला तू संदीप? नाही म्हटलं माय संदीप कुठे गेला व माय हरपला म्हटलं, कुठे गेला संदीप? आशीर्वाद देतो रे बाबू तुले संदीप, कायम आशीर्वाद आमचा तुझ्यासोबत राहील.
स्टेटस लय भारी ठेवलं होतं पण त्यानं.
काही.
बाप्पा, काल का आजच ठेवलाय वाटते.
कोणतं? मलेच नाही दिसलं त्याचं स्टेटस.
हो, मग अशी मी सोन्याची सून आली ना आशीर्वाद आणि काय मी काय आई बाबा देसाल काय ना, मस्त लय मस्त स्टेटस.
मला दिसलंच नाही त्याचं स्टेटस.
स्टेटस ठेवलाय त्याला विचार.
बाबू, स्टेटस काय ठेवला आहे रे तुया संदीप?
लय भारी ठेवलाय त्यांनी स्टेटस. सून मी आणीन गण काय.
सून मी आणीन ग तुयासाठी सून आणीन ग.
सगळं यानं हे केलं काय सबस्क्राईब? हा, हे लाईक इथेच तर म्हणून राहिलो.
गुटरगुंग. मी बरं आहे, माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे संदीप बेटा. हव माय पका आबा, माया संदीप बाळ आहे ते लाडाचं. माया संदीप बाळाला आशीर्वाद द्यावा सगळे जणांना. माया तर आमचा तर दोघांचा कायम आहे रे बा तुझ्या पाठीशी आशीर्वाद. संदीप, नको टेन्शन घेऊ तू. अरे बोला ना पटपट. एक कमेंट करता, 15 महिन्यानं कमेंट करता, हट्ट माय. माया पण आशीर्वाद आहे रे बाबू. ते बाप्पू म्हणतात, माया बी आशीर्वाद आहे रे बाबू तुले.
राऊंड राऊंड असा दिसून राहिला दादा लाईव्ह.
रेंज नाही ना इथं, म्हणून त्याच्यासाठीच मी लाईव्ह नाही घेऊन राहिली होती. रेंजचाच प्रॉब्लेम येऊन राहिला. ते हे करून घ्यायला पुरते.
मला त्या याच्यात टाका लागते, हे याच्यात टाका लागते सिम.
5G SIM आहे का ते?
मग.
टाकून पहा बरं मग.
खरंच ना. कर कर, डबल करू आपण चालू.
कोणी बोलत नाही, बंद करतो आणि डबल चालू करून पाहतो.